तर मित्रांनो, तर आज आपण आलेलो आहे घोडेगाव बाजारमध्ये ज्ञानेश्वर भाऊ यांच्या दावणीवर. बघूया त्यांनी किती म्हशी आणलेले, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत. एकदम टॉप क्वालिटीच्या वेलेल्या म्हशी आणलेल्या आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांनी. बघू शकता, बघू शकता ही कास पहा कशी आहे म्हशीची, एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आहे.
एक चिक दोन चिकावर आहे.
माग व्यवहार चालू आहे,
हे काल जाणली आणि ही परवा जाणली.
या दोन म्हशीचा व्यवहार चालू आहे, एकदम टॉप क्वालिटीचा. नमस्कार ज्ञानेश्वर भाऊ, किती म्हशी आणल्या होत्या?
नमस्कार भाऊ. आपल्याकडे तेरा म्हशी आहेत भाऊ आज.
तेरा म्हशी आहे का?
हा भाऊ.
का काय प्राईसच्या आहेत?
आता या साऱ्या म्हशी ऐंशी हजाराच्या पुढून आहेत भाऊ.
ऐंशी हजाराच्या पुढून आहे का?
हो भाऊ.
अं, काय ऐंशी हजाराच्या पुढून
ऐंशी हजारापासून ते दीड लाख रुपयापर्यंत आहे भाऊ.
काय काय लिटर दुधाची बोली आणला?
आता या साऱ्या म्हशी बारा लिटरच्या पुढे आहेत भाऊ. फक्त एक म्हैस थोडी कच्ची आहे भाऊ.
बारा लिटरच्या पुढं. कच्ची आहे काही?
हा भाऊ.
यूट्यूबच्या माध्यमातून शेतकरी आले तर तुम्ही काय सांगता त्यांना?
युट्यूबच्या माध्यमातून जर शेतकरी आले तर अंगाच्या सडाच्या दुधाच्या बोलीत खात्रीशीर म्हशी देऊ भाऊ.
हां, आणि व्यवहारात बसल्यावर काही कमी जादा?
व्यवहारात बसल्याच्या नंतर मागं पुढे होईल ना भाऊ, पण दातीला प्युअर मुर आहे.
प्युअर मुर्रा म्हशी आणलेले आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांनी, बघू शकता एकदम टॉप क्वालिटीच्या, एकदम प्युअर. तुमचा कॉन्टॅक्ट नंबर सांगा बरं.
माझा कॉन्टॅक्ट नंबर एक्क्याण्णव छप्पन झिरो सात तेहतीस झिरो दोन.
बघू शकता ज्यांना खरेदी करायच्या आहेत त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना कॉन्टॅक्ट साधा. एकदम टॉप क्वालिटीच्या म्हशी आणलेल्या आहेत ज्ञानेश्वर भाऊ यांनी, एकदम प्युअर मुर्रा जातीच्या. बघू शकता त्या पलीकडच्या म्हशीचा व्यवहार चालू आहे, एकदम टॉप क्वालिटीचा. बघू शकता
पड पड.
या म्हशीचा व्यवहार चालू आहे, इथं व्यवहार चालू आहे म्हशीचा, एकदम टॉप क्वालिटीच्या. काय भावाने मागू राहिले ते?
ते ऐंशीला मागा ते दादा.
ऐंशीला मागत आहेत. आणि तुम्ही किती सांगितले?
एक लाख रुपये सांगितले.
एक लाख रुपये सांगितले. कशी मांडीवरची कशी ती?
नाही वेलेली चिकाची दोन दिवस झाले झालेली.
दो चिकाची आहे का? बघू शकता जे शेतकरी मित्रांनो, ज्यांना खरेदी करायच्यात त्यांनी ज्ञानेश्वर भाऊ यांना संपर्क साधा.